ही जर एक जिगत जागेवर आले पाच तर पुन्हा कुणीही पुढे थांबू शकत नाही. महत् जेवढ्यातलं मोठ्यातलं मोठं कार्य आहे ते सुद्धा साध्य व्हायला वेळ लागत नाही. पण जर या पाचाचा इस्कुटा झाला, छत्तीसचा आकडा झाला तर मग काय साध्य होत नाही. कोणत्या पाच?
होता पंचांचा एक मेळा, विरे पाचा भूतांचा गोळा, पाच इंद्रियांचा पाळा, एक हेळा भस्म होय.
गोळा पाळा एक भस्म होय. पाच पंचमहाभूत. बरोबर आहे का महाराज? मला सांगा जा. हे सगळे एकमेकाच्या विरोधात आहेत. आता याला भागवतात जावं लागतं बघा. पृथ्वी विरूप आहे जळाते, जळ सोसूप आपलं तेज सोसूप आहे जळाते, वायू ग्रासू दावे तेजाते, आप तेजाते ग्रासू पावे. ही सगळे एकमेकाच्या विरोधात आहे आणि सगळे एकमेकाच्या विरोधात आहेत, पण ती आपल्या शरीरात आहे. बरोबर आहे? चुकलं तरी सांगा, मी तुमचं लेकरू आहे. ही एकमेकाच्या विरोधात आहेत पण आपल्या शरीरात आहेत. ही एक ठिकाणी लावून धरले, दाबून धरलेत. आणि याच्यामध्ये पाच इंद्रिय आहेत, त्याच्यातले पाच कर्म आहेत, पाच ज्ञान आहेत. कर्म इंद्रिय आहेत, त्यांनी जसं मन राबवी तसे राबत. आणि ज्ञान इंद्रिय यांचा नाद करायचा नाही. पण जर ही एक ठिकाणी आलेच तर काय होते?
हे पाच विषयाती विषयती एके निमिषार्धे
भस्म होती
अविषयी शोभे शक्ती, जे पंचही मिळती
चिचक एकत्र. ही पंच पंच विषय. हा बघा, इतकं बारकाने सांगा जमलं तर डोळ्यानं सगळे पहिले सगळ्याच्या आधी कळ कोण लावतं? ही लावतो. एकच दृष्टांत सांगतो आणि पुढे चालतो, तुम्हाला सगळं कळलं. एक आंबा आंबा पिकलेला होता, डोळ्याने पाहिला, डोळ्याने पाहिला, तिथं मनानं जायचं ठरलं, पायानं तिथं गेलं, हातानं आंबा तोडला, तोंडानं नाकानं वास घेतला, जिभेनं खाल्ला, जिभेनं खाल्ला. तेवढ्यात राखणदार आला, त्यानं चांगली मोठी काठी घेतली, काठी घेतली, दोन काट्या पाठीत मारल्या. पाणी कुणाला आलं? ज्यानं गुन्हा केला. मग आता आपण पाप केलेलं काय आपला आजोबा फेडणार आहे? जे आपण कर्म करू केले कर्म झाले याची बघाले. आता नाही तसं. आमचे गुरुजी बसले सुद्धा मापा पुढं. पहिलं आज्यानं केलं नाताला फेडावं लागत होतं. माऊली महाराज खरं गोड्या. आता उजव्या हाताने कर, तुकडोजी महाराजाचं आहे, डाव्या हाताने भर, वेड्या पळशील कोठवर कोठवर. पंचविषय एक ठिकाणी आणायचं काम मनाच्या ताब्यात. पंच पंच इंद्रिय हे सुद्धा एक ठिकाणी आणायचं मनाच्याच हातात आहे. हे याचा मन इंद्रियाचा राजा, त्याची सर्व भावे पूजा. आणि पाच विषय जर एक ठिकाणी आणले का, विषय तो त्यांचा झाला नारायण. बाकीचं पुन्हा कितीही काही बी करा, आणि ज्याचं परमार्थात मन नाही, इंद्रिय त्याच्या ताब्यात नाहीत, त्याच्या परमार्थाला जास्तीत जास्त. आता मला ही गोष्ट मी तुमच्या लेकरासारखा आहे, मी माझ्या वाणीने या गोष्टी बोलू नाही.
आविसता विचारी जाण ते सम्यती पंच प्राण चलन सांडोनिया आपण निशाल चित्त शुद्ध जाण सोये होत.
प्राण किती झाले? पंचविषय, पंच इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्म इंद्रिय, आता पंचप्राण आले. पंचप्राण, नाही पंचप्राणाचे नाव माझ्या आठवणीत नाही. प्राण, व्यान, उदान, अपान, हे पंचप्राण आहेत. त्याचे उपप्राण पंच, त्याचे उपपंचप्राण आहेत. गुचकी, नाग, कुर्म, कुरकुल, हे बघा आमचे गुरुजी मागे बसलेले आहेत. ते कर ही जी आहेत ही बी सर्व एक ठिकाणी आणायची ताकद मनात आणि आपल्या मुखातून निघालेल्या वाणीतून, आपल्या नजरेतून, आपल्या शब्दातून या सर्व गोष्टी साध्य करता येतात. जे काही पंच आहेत, आतापर्यंत किती विषय आले? चार आले. ते सगळ्यांनी ताब्यात ठेवायचं, आपल्या इंद्रिय जिंकणं, ते आपल्या वाणीमध्ये, आपल्या नजरेमध्ये, आपल्या वर्तनामध्ये, आपल्या कर्तव्यामध्ये जर सिद्ध केलं तर माणसाला कुणी कुणीही पाच नाही पंचवीस असू दे, पंचवीस तत्व आहे का नाही? या सर्वांचा मेळा बांधायची ताकद फक्त आपल्यातच आहे आणि हे आपणच बांधू शकतो. हे सगळे जे आतापर्यंत विषय आला का तो सगळा आपल्या शरीरात आहे, पण याला बांधायची, याला एकच मानव बांधू शकतो. हे ज्ञान तुला कोठून प्राप्त झाले? ज्ञानदेव म्हणे, आपला गुरु जर बळकट असेल का तर मग कोणी बी असू द्या, श्री गुरु सारिका असता पाठी राखा इतरांचा लेखा नाही, अजिबात नाही. पण त्या गुरुला शरणागती अशी पत्करायची, कास धरा रे बळकट, एकदा धरले पाय सोडायचे नाही. आमचं असं आहे, रामायण लागलं, शक्ती लागली, जरा सुंदर सूचक वाचक आले, महाराज आम्हाला विमार्गाला वाटली, उत्तरकांड झालं, गंगात पोहायला गेलं. आता आमच्याकडे नदीत म्हणत असतो आम्ही, इथं गंगा जवळ आहे ना, गंगात उडी टाकली आणि माळच गायब झाली. महाराज माळ गंगातच निघून गेली. केंद्र तोंड घेऊन सांगतो तू तुला घालूच नको ना. माळ घालून माळ काढलेल्या माणसासारखं निंद्याची ना, अपमानित चिन्ह फक्त त्याच आहे. कुणी म्हणत माहिती माहिती आहे, याने बागत माळ घातली होती त्या फलाने गोर आणि यानं माळ काढून टाकली, माहिती किती शान आहे ती. अपमानित चिन्ह होत आहे. ही सगळ्या इंद्रिय, सगळे पंचप्राण, पंचविषय जिंकण्याचं काम हे गुरु जर समर्थ असेल तर आपल्याला कोणाच्या पुढे भीक मागायची गरज नाही.
आये कवी चरिल्या चौघात होय पाचाची एक मुस
पाचाची एकनुसार अहंकार, चित्त, बुद्धी, मानस सहज समरस सोय होती.
अहंकार चित्त शुद्ध मनात सोय हो.
माझ्या आधी तुम्हाला सगळ्यांनी ओवी कळाली. त्या पाच जणांनी बांधायला किती किती जण बांधायला लागते? एके आकळलेल्या चौघास होय पाचाची एकमुस. अहंकार, चित्त, बुद्धी, मानस सहज समरस स्वय होती. या मनाच्या उपशाखा अहंकार, अहंकार. आता जरा लांब हो का तुम्ही लांब गेल्यावर मला नाव उठतात. ह्यो अहंकार इतका वाईट आहे. पहिल्या नाव पहिल्यांदा नाव आलं याचं अहंकाराचं. अहंकार फपाळ महाराज, अहंकार येतो कुणाला? माझ्यासारख्या नालायकाला. ए रामायण फक्त बाबा महाराजांना सांगा. आला का अहंकार? आणि ज्याला अहंकार येतो तो सगळ्यात मोठा गदा. ज्याला अहंकार येतो का सगळ्यात मोठा बिगर शब्दाचा. आणि अहंकार येड्या मुड्याला येत नाही. आता त्या मागाल्याकडले बसलेत का, यांना अजिबात अहंकार येत नाही. नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञानाचे पाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. अरे ज्ञानालाच अभिमान, ज्ञानाला जास्त अभिमान. आमच्या साधू संतांनी सांगितलं, भक्ती प्रेमावीन ज्ञान नको देवा का अभिमान नित्य नवाता या माझी. तुम्हाला देव व्हायचं का? कोणाला व्हायचं असलं बाबा महाराजाचा मंत्र घ्या. बाबा महाराजाच्या कुणी घरच्याने लिहिलेलं नाही, तुकोबारायाने लिहिलंय. अहंकार सोडून द्या, तुम्ही देव झाल्याशिवाय राहणार नाही. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. तुला अहंकार सोडून द्या. मी असा आहे, मी पैशावर आहे, मी ताकदवर आहे, माझी बावकी एवढी आहे, आम्ही लय बलवान आहे. ए सोड तिकडे हंगरे, तुझ्यापेक्षा लय मोठे, बाहेर निघून बघ ना. आमच्या ते पैलवान होत, घरी जोर करायचं. आमच्यातलं सांगतोय बाबा, इथं सारी जीवाची वाडी पैलवानाचं गाव आहे आमच्या गावातलं. आणि तिथं चुली पुढे उठबशा करायचं. बायको म्हणले अहो, इथंच काय माझ्या पुढे तुम्ही पुन्हा पुन्हा ए, पट्ट्याला पैलवान म्हणून मला. ती म्हणत होत माझ्याकडे बघू नका. ती म्हणली इथंच काय, कुठं जावा एखादा काय वाघ लांडगा मारून आणा ना. आमच्याकडे पहिले डोंगरात पंचमीला पोळ्याला करीला लोक शिकार करायला जायचे. तिकडे दोन चार हरण मारले होते, काही डुकर मारले होते. डुकर आमच्या तिकडे उतारा होता आणि ते मारले आणि हे त्यांची शेपट घेऊन आलो, पाच शेपट. बायको पुढे आपले बाय मला म्हणतीस म्हणलं काय झालं नाही, हे काय पाच डुकराचे पाच शेपट आणले. ती म्हणली शेपट आणले, ह्यांची कान आणले असेल तर ते मला त्यांची मुंडकी आधीच कापून नेले होते. तेव्हा अहंकार कुठेही चलत नाही. अहंकार चित्त, तुका म्हणे चित्त करा रे. आता मी म्हणलं नाही का युवा लांबन, तरी मला माफ करा, घेऊ करते. चित्त बुद्धी, बुद्धीचा पालट करा रे. काही दुर्बुद्धीचे मन कदा नुपजो नारायण. बुद्धीमध्ये वाईट बुद्धीला येऊ देऊ नका, वासनेला काय वाईट येऊ देऊ नका. अहंकार, चित्त, बुद्धी, मानस. लई खाली बोलता येते पण मी बोलत नाही, डोंगरातला आहे. माणसाचं मानस कशावर जाईल, कशावर जाईल? शेजाऱ्याचा ऊस चांगला असला ना आपला जरा खराब असला की वाटतं ह्याचा जळून जावा, त्याच्या आधी ह्याचा पिटून बसतो. मनानं पेटतो, काय झालं करंट उठला, देव त्याच्यावर येऊ देत. याला म्हणायचं मानस. आणि या चौघाचा मालक कोण? मन. हे मनाला एकदा मोठी ठेवले का बघा, माणसाचं मन आहे. शेजारी एसटीत आपण बसावं त्या माऊलीला शेजारच्या अगर गडी असू द्या, त्याने त्याने गुलाबजाम खाल्लेले असावं, त्या शेजारच्याला वाटतंय का एक चमचा घ्या? माझ्या पदरचं नाही, तुम्हाला ऐकताना मळमळ वाटलं असेल. ज्ञानेश्वरी होई व मली अन्न लाळन भोटी रसना कान सुये आलिंगना प्रेताची या प्रेताची या जळत ग्रही नरी गवे व्याघ्र विवरान वचव्या.
पाचाचाही कथा कळिका त्याहानी नाता कायाचा काळ नियंता
इलाता नियंता ब्रह्मसायुजता.
पाहता तरे.
जगा काळ खाय आम्ही माता दिला पाय. दुडू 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 पळ सुटला कुणाला कळी काळ बापुडी रे. काळ कोण आहे? आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, सोहिताचा घोर वहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. पुढे जाऊन सांगतो, हा जो काय, हा जो यम आहे, आपल्या मुखात नाम, गावामध्ये कथा कीर्तन सप्ताह असला तर काळ सुद्धा आपल्या गावाकडे येऊ शकत नाही. सांगतो का? येतो ना. दूत सांगतसे यमा, दिंडी पुढे चाले नामा, तो नागवी तो आमा, विष्णुदास म्हणून या. अरे इथं काळाची ताकद नाही. यम सांगतसे दूता, तुम्हा नाही तेथे सता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, सुदर्शन यावा गिरटी फिरे भोवती. अकाली मृत्यू माणूस पावत नाही. अकाली वय झाल्यावर तर सर्वांना जायचंय. इथं जे आलेत का उपजेते नासे, पण अकाली मृत्यू पाठत पावत नाही. कोण? ज्या ठिकाणी रामाची कथा, कृष्णाची कथा, देवाची कथा, साधूची कथा होते, त्या ठिकाणी यमाचे दूत सुद्धा येऊ शकत नाही. मी लिहिलं नाही, साधू लिहिलेलं आहे. येताच येत नाही, पण आपला परमार्थ त्या कॅटेगरीचा पाहिजे. नाहीतर महाराज बोलायचं एक आणि करायचं. दारूबंदीवर भाषण दारू प्यायला करायला लागले. हो म्हणा, आमच्या गावात व्याख्यान ठेवलं, काय दारूबंदीवर बोललो? दारू गांजा मत पिए यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लू का पैसा खर्च कर मुंह में मिठी आती है. आणि ते संपल्यावर त्याला चहा प्यायला घरी नेलं, सरी घाणच घाण त्याच्या तोंडाची. म्हणलं महाराज नाही, म्हणलं आपल्याला पेल्याशिवाय बोलता येत. आणि दारू बंद करायचं कशाला सांगत होता? सांगत होता दारू बंद करायची, आणि म्हणलं मला पेल्याशिवाय बोलता येत नाही. तसं बोले कैसा? अरे जे बोलतोय तसा वागतोय, त्याच्या पाया पडला तर देवाच्या पाया पडायची सुद्धा गरज नाही. मला लावा की बुका
जाणून जीव शिव पदवी स्वस्वरूप सोये अनुभवी
पदवी अनुभवी यवास
परब्रह्म ते जीवी पंचेक भावी पदवी.
तो ठसावे जीवी पदायसे.
जाणोन जीव शिव, जीव आपण शिव देव, देव आणि भक्त तुझा नाही आहे. देव कोण आहे? देव देव तुम्ही आम्ही आहे. आपल्याला देव होता येतं, पण देवासारखी आपली अवस्था करून घेतली का? तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा, ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे देवतया जवळ असे पापनासे दर्शन. आपल्याला देव होता येतं. देव व्हायला काही लागत नाही, फक्त अंतःकरण शुद्ध, देवाचं नाव, आईला आई म्हणा, बहिणीला बहीण म्हणा, बापाला बाप म्हणा, मुलाला मुलगा म्हणा. असं जर आपण म्हणलो, मला सांगा भगवान बाबा आपल्यासारखे माणूस, माऊली दादा साखरवाडीचे, आपण तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांना तर बघितलं नाही महाराज, पण ज्यांना बघितले ते आपल्यासारखे माणसातच राहिले ना. अरे ते गेले, ते गेले, पण त्यांच्या विभूती मागे राहिल्या. गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. इथं काय भगवान बाबा कुणाचे पाहुणे होते, कुणाचे मेवणे होते? अरे आमच्या आजोबा पंजोबाचा फोटो इथं टाकायला पाहिजे होता, काय टाकला नाही? ते देव झाले. तुम्ही देव व्हा, मी देव व्हा, सगळ्यांनी देव व्हा. देव होईन म्हणती ते देव होती, तरी का चित्ती न धरावे. अरे दुकान साधू संतांनी घालून ठेवले, इथं कुणी बी या खटनाट यावे, शुद्ध होऊन जावे. दौंडी पिटी भावे सुखा मेळा सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरिशा नामी. माय बापा हो, जे दुसऱ्याचं दुःख बघून डोळ्याला पाणी आणत होते, जे दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी व्हायचे, ज्यांनी आपला देह चंदनासारखा दुसऱ्यासाठी झिजविला, बुडते हे जन न देखवी डोळा येतो कळवळा म्हणून या, असे माझे गुरु माऊली दादा आणि भगवान बाबा जीवन जगले, ते देव झाले. आमच्या वडिलाच्या आजोबाच्या समाधी आम्ही रानात शेतात बांधवत होईनात, गाव गाव ह्यांची मंदिरं झाले. मला ते पुढचा पहिला देव माहित नाही, पण असं जर माणूस जगलं तर सगळे देव व्हायला पात्र होऊ शकतात. पण आपल्याला तो प्रपंचाचा मागून जे सरस फासा पडेल का, तो आपल्याला तिथपर्यंत जाऊन देत नाही, म्हणून आपण देव होत नाही. आपल्याला सुद्धा देव होता येतं. जीव शिवाची पदवी जिंकता एक एक आत्मता. हा दुसऱ्या जातीचा आहे, हा हलक्या जातीचा आहे, हा मोठ्या जातीचा आहे, हा लय उंच वर्णातला आहे, असलं काही नाही. मुंगीपासून ब्रह्मदेवापासून सर्वांच्या हृदयामध्ये हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा रामो की ग्रंथाशी कामो विषयावरी. नाही बापा, अजून काय बोलता येईल, पण ह्या वव्या बोलायसारख्या होत्या म्हणून माझ्याकडून लांबलं, मला माफ करा. इतकं जर लांबिलं तर आपल्याला उद्या संध्याकाळ लक्ष्मण उठवायला लागेल तुमचं लेकरू म्हणून विषय मी सोडविणार नव्हतो, पण आमच्या स- तुमच्या सगळ्याच्या आग्रहास्तव आता मी सोडविलाय का बरोबर आहे हे मला सांगता येणार नाही, पण ते चूक होक असलं तर माझं चूक माझी, आणि जर बरोबर असलं तर भगवान बाबा आणि माऊली दादाचं समजून त्याच्यातला काय एखादा शब्द घ्यासारखा घ्या, तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. बस की आता. आमचे गुरुवर्य नाही बाबा हो, तसा माझा विषय भगवान बाबाचं चरित्र सांगणं हाच आहे. मी सात दिवस भगवान बाबाचं चरित्र सांगतो. आमच्या महाराजाला माहिती आहे, मी कीर्तनामध्ये माझं कीर्तन.